नमस्कार मित्रांनो, चला तर आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आपण प्रत्येक वेळेस बाजारभाव बघत असतो, पण आपण कधीतरी शेतात जाऊन पण बघत असतो. तर तुम्हाला मी आज या शेतामध्ये आलो आहे. तर ह्या शेतामध्ये काय काय लावलं आहे, तर ह्या शेतामध्ये कारले आणि मिरची लावले आहेत. तर मी तुम्हाला दोन्ही पण दाखवणार आहे मित्रांनो. तुम्ही थंबनेल पण बघितलं असेल आणि तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपण प्रत्येक वेळेस बाजारभावामध्ये बाजार कारल्याचे भाव बघत असतो, मिरचीचे, टोमॅटोचे, टरबूज सगळं भाव बघत असतो. पण या शेतामध्ये आज फक्त कारले आणि मिरची आहे. तर आपण याचे बाजारभाव बघणार आहोत आणि याच्यावरती आणि कसं लाव लागवड केली हे पण बघणार आहोत मित्रांनो. आता तुम्ही बघू शकता मित्रांनो, जवळजवळ इथं सा पाच ते सहा गुंठे कारले लावले आणि कारले जवळजवळ बघितलं तर अडीच फुटावरती कारले लाव लागवड केली आहे. आणि बघू शकता इथं कारले पण छोटे छोटे आले, जवळजवळ हे दोन तोडण्या झाल्या मित्रांनो. आणि <clears throat> ह्याचंच बघितलं मित्रांनो, तर तुम्हाला एक विशेष सांगतो, जर तुम्ही कारले लागवड करत असाल आणि कारले लागवड पहिली पहिली तोडणी असेल तर पहिली तोडणी ही छोट्या कारल्यापासून होते, कारण की ते लांबत नाहीत, कारण नवीन नवीन पहिलेच तोडणी असल्यामुळं. आणि हे अशा प्रकारे बघू शकता मित्रांनो तुम्ही, हे अशा प्रकारे इथं छोटं कारलं आहे. हे कारलं पहिले पहिले येतं, नंतर ते लांबतं, कारण की काही शेतकऱ्यांची समस्या होत्या की प माझं कारलं मी लागवड केली आहे, पण मी चांगली व्हरायटी पण निवडली होती, चांगलं कारलं पण आणलं होतं लांबलचक, पण ते दुकानदारांनी फसवलं असं आम्हाला त्यांचं गृह असं म्हणतात, ते आम्हाला दुकानदारांनी फसवलं, आमचं कारलं छोटं निघालं. तर शेतकरी मित्रांनो, पहिली तोडणी छोट्या कारल्याची होती, नंतर ते लांबतं मोठं मोठं होतं. आणि जर तुम्ही जर मांडव केला असेल अशा प्रकारे, तर मांडव केला असेल तर तुमचं कारलं अजून पण लांबणार आहे. जवळजवळ तुमचं कारलं बघितलं तर नऊ दहा इंचाचं जवळजवळ लांब जातं. आणि मित्रांनो मिरची बघितलं तर मिरची सध्याच्याला एवढा भरवणार आहे आणि भरवण्यामध्ये पाणी पण कमतरता असते. आणि तुम्हाला मिरची पण दाखवणार आहे कशा प्रकारे. पण तुम्हाला पहिले तुम्हाला मी कारल्याची लागवड दाखवतो कसे केली आणि नियोजन कसं केलं आहे तुम्हाला दाखवतो मित्रांनो. आता तुम्ही बघू शकता इथं मांडव केला आहे आणि मांडव कशा प्रकारे केला आहे, एकदम गावठी जुगाड करून एक मांडव केलेला आहे. आणि जवळजवळ काही शेतकरी असे आहेत की खूप कंप आपलं फिक्स सिमेंटमध्ये पोल राहतात आणि त्यानंतर ती तार वाढतात. असं न करता आपण दरवर्षी चेंज करतो वावर, ह्या वावरात थोडं त्या वावरात थोडंसं चेंज करतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी काय केलं, जुगाड केलं आहे. जुगाडामध्ये काय केलं मित्रांनो, दोन्ही साईडनी तार बांधल्या आहेत मित्रांनो. हे बघू शकता तुम्ही, इकडे दाखवा, हे बघू शकता तुम्ही इथं असं अशा प्रकारे हे लावलेलं आहे, तार लावले इथं खाली. हे प्रत्येक शेतकरी असं लावतोच. आणि त्यानंतर मित्रांनो बघू शकता इकडे पाठीमागे या दोन ज्या लाईनी आहेत त्या लाईनी ह्या जुळून जुळून घेतल्या आहेत. आणि ह्या जुळून कशा प्रकारे घेतल्या तुम्हाला दाखवतो आतमध्ये जाऊन. तर या इकडे बघू शकता मित्रांनो, इथं आता जे जुगाड केलं आहे मित्रांनो तुम्ही बघू शकता इथं जे त्यांचं हे गिन्नी गवत असतं ऊसासारखं, एकदम निबार एकदम निबार आहे, वाड्याला गिन्नी गवत आहे. आणि याच्यावरती काय केलं आहे, काही याच्यावरती लाकडं टाकले, काठ टाकले आणि दोन्ही साईडने जी तार आहे तारेवरती ते आथरून दिले. आणि हे काय होतं मित्रांनो, हे थोडंसं लवचिक होतं, थोडंसं हे होतं, पण याचा खर्च कमी होतो. आणि याचा खर्च कमी झाला की शेतकरी हा कर्जबाजारी होत नाही, कारण की खर्च खूप होतो. आणि बाजारभाव जर आता कारल्याला तीस रुपये भाव चालू आहे आणि तीस रुपयापासून जर डायरेक्ट पाच रुपये आठ रुपये भाव आला तर हे परवडणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी असं असं जुगाड करावा जेणेकरून खर्च कमी होईल आणि शेतकऱ्याला नफा होईल. आता बघितलं तर ही व्हरायटी सध्या अंकुरवाल्याची व्हरायटी आहे, हिरवं कारलं आहे. आणि <clears throat> तर तुम्ही बघू शकता अडीच फुटावर कारला लागवड करून ह्याला मल्चिंग लावली आणि मल्चिंग लावून हे ठिबक ठिबकने याला खत औषध सगळं सोडलं आहे. आणि त्यानंतर याला शेणखत बघितलं तर पहिले पहिले शेण लावताना शेणखत जवळजवळ आपले जे पावणे एकर वावर आहे, पावणे एकर जवळजवळ तीन साडेतीन टाळे टाकले. आता तुम्ही बघू शकता साडेतीन टाळे का टाकले, कारण तुमच्या शे शेतीचा सेंद्रिय कर्ब जर कमी झाला तर तुमची ही ही बी ही बी लावल्यानंतर ही उगवण्याची क्षमता कमी असते. आता तुम्ही बघू शकता इथं अंतर कमी आहे, अंतर बी टाकली बी उगलीच नाही. आता ह्याने काय होतं, असं बी उगलं नाही, ह्याचं काय होतं कंपनीचा बी फॉल्ट आहे. हे असं नसतं मित्रांनो, कंपनीचं बी फॉल्ट नसतं, काही असतं असं नाही की नाही म्हणून कंपनीचं बी फॉल्ट नसतं. तुमचं शेत शेतीचं सेंद्रिय कर्ब ही कमी झाल्यामुळे तुमचं शेतीचं जी उगवण क्षमता ही कमी होते आणि नंतर मग शेती शेतकरी फसतो की दुकानदाराने बी खोटं दिलं, हे असं असं थोडंसं हे होतं. आता बघू शकता मित्रांनो तुम्ही, आता तुम्हाला मिरचीत दाखवतो कारल्याचं झालं. आता कारल्याचा बाजारभाव सांगणार आहे मित्रांनो तुम्हाला मी. आता कारल्याचा बाजारभाव बघितला तर हे तीस रुपयापासून तर पस्तीस रुपये चालू आहे बीड, जामखेड आणि शिरूर कासार. नगरचं बघितलं तर हे चाळीस ते पंचेचाळीस रुपये किलो चालू आहे. आता जर तुम्ही म्हणता हे कसं काय, तर थोडंफार कमी जास्त पण होतं, पण फिक्स रेट नसतात, कारण की थोडंफार मागं पुढे होतं, कारण की कधी कधी बीडचं वाढतं, कधी नगरचं वाढतं. पण तीस रुपयापासून तर चाळीस रुपयेपर्यंत हे कारल्याचं बी कारल्याचं हे आहे ते फिक्स आहे. तर चला तुम्हाला मिरची दाखवत आहे कशा प्रकारे लागवड केली आणि कोणती व्हरायटी आहे आणि ती मिरची कशी आली आणि कोणता कोणता रोग त्याच्यावर बळी पडला हे तुम्हाला मी दाखवणार आहे. चला मित्रांनो, तुम्हाला आता मी मित्रांनो तुम्हाला मी आता मिरची दाखवणार आहे. मिरची ही कशा प्रकारे आणि कोणती व्हरायटी आहे. तर मिरची मित्रांनो ही ए के फोर्टी सेवन व्हरायटी आहे आणि ही उन्हाळी व्हरायटी असल्यामुळे ह्याला थोडंसं पाणी पण म्हणजे बघा मित्रांनो, जर तुम्ही पावसाळी लावली आणि हिवाळी लावली, पावसाळी लावली तर कसं असतं त्याला पाणी जरी किती जरी झालं तर थोडंसं सहनक्षमता असते त्याच्यामध्ये, आणि उन्हाळ्यात कसं थोडंसं पाणी कमी जरी पडलं तर त्याची सहनक्षमता असते की थोडीफार ती गार राहावा. आता मिरच्यांनो मित्रांनो एवढं बघितलं पावणे एकर वावर जर हिरवं करायचं म्हणलं तर आपल्या एरियामध्ये कंटिन्यू त्याला दीड ते दोन परत पाणी लागतं आणि एवढं पाणी जर बघितलं तर एवढं पाणी शेतकऱ्यांकडे नसतं उन्हाळ्यामध्ये, खास करून काही शेतकऱ्यांकडे. आता मिरची बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे मिरची आहे आणि ही मिरची जवळजवळ माझी बघितली कमराला लागते, ही जवळजवळ दोन अडीच फुटापर्यंत आपली ही वाढलेली आहे मिरची, अडीच फुटापर्यंत वाढलेली आहे. आणि अडीच फूट वाढून मिरची मित्रांनो आता याच्यामध्ये कोणत्या कोणत्या समस्या आल्या आहे शेतकऱ्यांना, तुम्हाला मी समस्या सांगणार आहे मित्रांनो. समस्या अशा आल्या की मिरची लागवड करताना तुम्ही जो पहिला डोस टाकता, बेसळ डोस टाकता, तो हे जर जास्त झाला मित्रांनो तर हे जरा जास्त झाल्यानंतर तुमची मिरचीचं जे रोप आहे ते थोडंफार जळतं आणि पिवळं पडतं, थोडंसं मरण पावतं. तर काही शेतकऱ्यांचं म्हणणं असतं की असं कसं काय, कारण की तुम्ही सेंद्रिय खत टाकता, शेणखत टाकता, त्यानंतर बेसळ डोस टाकता, हे जर जास्त डोस झाला तर थोडंसं तुमचे रोप हे जळण्याची क्षमता जास्त असते. त्यानंतर तुमचं पाण्याचं नियोजन जर कमी असेल रोपाला तर पहिले पहिले तुम्हाला रोप लावताना आणि रोप लावल्यानंतर तुम्हाला पंधरा दिवस खूप काळजी घ्यायची आहे, रोप सेट होस तर सेट होस तर. आणि मित्रांनो याच्यामध्ये जर बघितलं त्याच्यामध्ये जवळजवळ एक महिन्याच्या आतमध्ये ह्याच्यावरती लिपकर म्हणजे तुमचा बोकडा म्हणतो मित्रांनो, हा बोकडाचा व्हायरस याच्यावरती पडलेला आहे आणि अजून पण बोकडाचा व्हायरस याच्यावर आहे, पण याच्यावर कमी कमी वीस टक्के प्रमाणावर त्याचा बोकडाचा व्हायरस आहे, दहा टक्के वीस टक्के आहे, काही काही जागा नाही आहे आणि काही काही जागा खूप जास्त आहे. आता मित्रांनो याच्यामुळे याच्यामुळे तुम्हाला काय होतं, तुम्हाला काय करायचं आहे, तुमची आजूबाजूचे समजा वडे असतील किंवा बांध असतील आणि तुमचे जे बेडमधले गवत असेल ते तुम्हाला साफ करायचं आहे. आणि वड्याचं जर गवत असेल ते तुम्हाला थोडंसं जाळून ते साफ करायचं आहे. आणि याच्यामुळे काय होतं, तुमचे जे बारीक बारीक किटाणू असतील, बारीक बारीक तुमचे थ्रिप्स असतील, हे बाहेरून येत नाही, तुमच्या पिकावरती बसत नाही. आणि हे पिकावरती बसले नाही की तुमच्या जो ह्याच्यावर आहे तो ह्याच्यावर बोकडा होत नाही. तर बोकडा होण्याचे फक्त तुम्हाला एवढं नियोजन करायचं आहे. आता याच्यावरती तुम्हाला स्टिकर लावायचे, पिवळे स्टिकर लावायचे. तर ते स्टिकर लावले तुम्हाला दाखवतो मी स्क्रीनवर. आणि हे स्टिकर लावून तुम्हाला काय करायचं, जेवढं जेवढं तुमचं थ्रिप्स कंट्रोल होईल तुम्हाला कंट्रोल करायचं आहे. आता मित्रांनो ह्याच्यावर थ्रिप थ्रिप कंट्रोल करायचे अजून कोणते कोणते उपाय आहे तुम्हाला मी सांगितले आहे. फक्त तुमच्या आजूबाजूची साफसफाई पूर्ण ठेवायची आणि थ्रिप्स लावण्यासाठी तुम्हाला जुगाड काहीतरी जुगाड करायचे. लाईटीचं थोडंसं लाईटीचं जुगाड करायचं. लाईटीपेक्षा तुम्हाला ते पिवळंच हे असतं स्टिकर असतं, ते स्टिकर लावायचे किंवा लाईटीचं पेक्षा तुम्हाला पाणी ठेवायचं आहे. आणि हे खूप सारे तुम्हाला जे जुगाड आहेत, कारण की शेतकरी मित्रांना माहिती आहे की किड्यांना कसं फसवायचं हे चांगलं माहीत असतं. कारण की शेतकरी हा <clears throat> शेतामध्ये काही ना काही नवीन प्रयोग करतो, त्याला चांगलं माहीत असतं. तर तुम्हाला तसे प्रयोग करायचे. आणि जर बघितलं तर तुम्हाला फवारणी पण म्हणलं तर फवारणी तुम्हाला ऑर्गॅनिकमधून करायची, सेंद्रियमधून नाही. काय जास्तीत जास्त तुम्हाला निमार्क फवारायचे. निमार्कने काय होतं, तुमच्या पिकामध्ये तुमच्या ह्याच्यामध्ये कडूपणा आला की कडूपणा आल्यानंतर तुमचे थ्रिप्स ह्याच्यावरती बसत नाही. आता मित्रांनो तुम्हाला एक मोठं सांगतो, थ्रिप्स जे तुमचं असे झाडं असेल मित्रांनो, मी इकडे फिरवून दाखवतो मी. आता हे जर तुमचं असे झाडं असतील मित्रांनो, तर हे झाड तुम्हाला काय करायचे ना, हे झाड काय करतं तुम्हाला हे शेतामधून उपटून टाकायचे. आता मित्रांनो ह्याच्यामध्ये काय असतं, ह्याला भरपूर फुलकळी पण येते मित्रांनो. फुलकळीनंतर भरपूर मिरच्या पण येतात. आता तुम्हाला मिरच्या दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे हे मिरच्या झाल्या आहेत. तर बघा मित्रांनो, ही मिरची एवढ्या याच्यावर जातात आणि जी मोठी चांगली असतं तर ही मिरची अशी असते मित्रांनो, ठीक आहे. तर बघू शकता ह्याच्यात आणि ह्याच्यात किती फरक आहे. आणि ही व्हायरसची मिरची आहे आणि ही बिना व्हायरसची मिरची आहे. आता ह्याच्यावरती पण व्हायरस आहे, पण किती आहे, फक्त दहा ते पंधरा टक्के आहे. ह्याच्यावरती फुल जवळजवळ नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के ह्याच्यावरती व्हायरस आहे. तर तुम्हाला काय करायचं, हे उपटून तुमच्या बाहेर बांधावरती म्हणा जाळून टाकायचे किंवा मातीमध्ये पुरून टाकायचे आणि उघड्यावरती फेकायचे नाही. उघड्यावरती फेकलं काय होईल मित्रांनो, ह्याच्यावर जे थ्रिप्स जे आहेत ते पूर्ण उचलून आपल्या पिकावरती येऊ शकतात. त्यामुळे तुम्हाला काय करायचं, पुरून टाकायचे किंवा जाळून टाकायचे किंवा आणि तुम्हाला पहिलं तुमच्या शेतामध्ये उपटून बाहेर फेकायचे. आता तुम्हाला हे थ्रिप्सचं जे कंट्रोल आहे तुम्हाला उन्हाळ्यामध्ये, आणि उन्हाळ्यामध्ये खूप जास्त थ्रिप्स असतात, तुम्हाला हे काम काम करायचं आहे. आणि आता मिरचीचे जे बाजारभाव बघितले मिरची मित्रांनो, तर बाजारभाव हे खूप कमी कमी होत चालले आहेत. जवळजवळ एप्रिल आपलं मार्च महिन्यामध्ये जवळजवळ शंभर रुपयापर्यंत गेलं होतं, आता साठ रुपयापर्यंत आले. आणि काही दिवसांनी म्हणजे समजा मे पंधरापर्यंत भाव कमी राहतील असा व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. आणि पंधरा दिवसानंतर तुम्ही परत वाढतील, कारण की भर उन्हाळ्यामध्ये, कारण की मेमध्ये काही काही लोक समजा बघितलं तर शेत मोकळं करतात, वावर मोकळं करतात आणि मिरची भाजीपाला असा तो उपटून टाकतात. कारण की नवीन पिकासाठी जूनमध्ये पाऊस पडल्यानंतर नवीन पिकासाठी ला लागवडीसाठी हे भाजीपाला कमी करतात. त्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त जपायचं आहे. ज्यांच्याकडे आहे लागवड केली आहे, त्यांचा पहिला थोडासा थोडा झाला आहे त्यांना खूप जपायचं आहे. आणि तुम्हाला जूनमध्ये तुम्हाला चांगला बाजारभाव भेटणार आहे. ह्याला पण मिरचीला पण आणि तुमच्या कशा कोणताही भाजी भाजीपाला असो चांगला बाजारभाव भेटणार आहे. आणि तुम्हाला जास्तीत जास्त मित्रांनो ह्या रोगापासून, थ्रिप्स या रोगापासून, लिप म्हणजे बोकडा या रोगापासून तुम्हाला सावधान राहायचं आहे. आणि याचे एवढंच बोलून माझा व्हिडिओ संपवतो. आणि थोडंसं तुम्हाला अजून थोडेसे पुढे व्हिडिओ बघा, व्हिडिओ आहेत दोन तीन क्लिप आहेत की कशा प्रकारे तुम्हाला स्टिकर लावायचे. आणि तुम्हाला हे बघितलं, थोडंसं दाखवतो तुम्हाला मी शेतामध्ये कसं कसं आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि शेवट बघा. आणि सगळं झाल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुमच्या काही झालं नसेल तर सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. Thank you. बाहेर तोंडाला पिसाला नाही का?
हो. इथं आम्हाला काय माहित. <laughs> दीपक नाही बळीन मी.